चोपडा तालुक्यातील विरवाडे मालपूर रस्त्यावर शनिवारी घडलेल्या अमानुष कृत्याने संपूर्ण जिल्हा हादरून गेला. एका 13 वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. ही घटना तिच्या लहान बहिणीने गावकऱ्यांना सांगितल्यानंतर उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुकेश पुना बारेला वय वर्षे 22 याला अटक केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ चोपडा शहरात आज aadiwasi samaj बांधवांच्या वतीने मूकमोर्चा काढून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. सदर मूकमोर्चा डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या हॉस्पिटलपासून काढण्यात आला. या मूकमोर्चामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी विद्यार्थिनी, विद्यार्थी व सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते. chopda shahar पोलीस स्टेशन येथे मोर्चाला संबोधित करताना डॉक्टर चंद्रकांत बारेला यांचे अश्रू अनावर झाले. यावेळी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी आम्हाला शेतात व समाजात वावरताना हिंस्र प्राण्यांसोबत भीती वाटत नाही, परंतु माणसांची भीती वाटू लागली असल्याची तीव्र संताप व्यक्त करीत प्रतिक्रिया मूकमोर्चात सहभागी झालेल्या आदिवासी मुलींनी दिली आहे.
काल ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळेस ही घटना आमच्या कानावर आली आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही पोहोचलो, अंधारलेल्या रात्री त्या सगळ्या किर्र झालेल्या याच्यामध्ये त्या जंगलामधल्या त्या पोरीचा छिन्नविच्छिन्न देह आणि तिचं ज्या पद्धतीने ते एक 13 वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार हा त्या परिसरात जाणवत होता. आणि त्या परिस्थितीमध्ये हा अत्याचार फक्त एका मुलीवरचा नाही आहे, हा समाजावरचा अत्याचार आहे आणि हा कुठेतरी थांबला पाहिजे. जे काही कायदे असतील, जी काही न्यायव्यवस्था असेल, जे काही समाज बांधव असतील, यांना मी इथनं एक संदेश आणि एक विनंती करतोय की त्या नराधमांच्या विकृतीला कुठेही त्याला न्यायाच्या दारामध्ये किंवा त्याला कुठेही ठेवू नका. या लोकांसाठी असे कायदे बनवा की ज्याच्यामध्ये त्याला वेळ देऊ नका ना त्या गोष्टींसाठी त्यांना थांबायला वेळ देऊ नका. त्यांना लवकरात लवकर त्याला फास्ट ट्रॅक जरी फास्ट असेल त्याच्यापेक्षा अजून फास्ट करा आणि या समाज बांधवांच्या समोर आणि समाजाच्या समोर अशा लोकांना फासावर लटकू द्या किंवा त्यांना गोळ्या घाला, कारण की ह्या लोकांची मानसिकताच नाहीये जगात राहण्याची. अशा असंख्य माझ्या माता भगिनी आज त्या शेतांमध्ये जात आहेत, जेव्हा ते आमच्यासमोर मांडत होते, बोलत होते की आम्ही शेतात जायचं कसं, आम्हाला ह्या जगातल्या ह्या जंगलातल्या वाघांची भीती वाटत नाही, आमच्या हिंस्र प्राण्यांची भीती वाटत नाही, आता माणसांची भीती वाटायला लागली. अशा या प्रतिक्रिया माझ्या भगिनींनी या ठिकाणी दिलेल्या होत्या आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी विनंती करावीशी वाटते. आज कोणाच्या शब्दांमध्ये मांडता येत नाहीये आणि म्हणून आम्ही विनंती करतोय न्यायव्यवस्थेला, पोलीस प्रशासनाला आणि समाज बांधवांना, कुठल्याही जाती व्यवस्थेमध्ये यांना गोष्टीला मांडू नका. एक मानवी जीवनावरचा हा घाला आहे आणि अशा आरोपींना लवकरात लवकर सार्वजनिक फाशी द्या, अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी सर्व एक तरुण, ज्या मुली आज बाहेर जगात वावरणार आहेत त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
मुलींवर हे इतकं अत्याचार होतंय ते का होतंय आणि होतंय तरी पण हे त्यांना का अत्याचार, म्हणजे त्यांना काय फाशी ही कशाला नाही आणि मुलीला न्याय का नाही मिळत आहे? न्याय मिळावा आणि ते पण समाजासमोर असं पोलीस स्टेशनमध्ये असं फाशी ते मुकट लावून नाही, सगळ्यांसमोरच द्यावे अशी माझी विनंती.
आणि ती मुलीला न्यायच मिळावाच पाहिजे आणि त्याला फाशीच हवी आणि त्याला टाइम द्यावे नाही असं ती.
कालची जी बातमी होती निरवाडे गावाची, त्या गावामध्ये 13 वर्षाची मुलींची जे त्याच्यावर रेपचे झाले, त्याच्यावर रेप झाले, त्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी असं.
यांनी समाजाबद्दल जी आपल्याला जागरूकता पाहिजे किंवा समाजाची काय हे पाहिजे याबद्दलही थोडक्यात अगदी छानपैकी मांडणी केलेली आहे. या सर्व घटनेत आपण सहभागी होणं गरजेचं आहे. हा कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या जातीचा आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे, पण आपण एक माणूस आहोत आणि माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. मीही आपल्या दुःखात सहभागी आहोत. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.